नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लातूरमध्ये घडला मोठा राजकीय भूकंप. माजी केंद्रीय गृहमंत्र्यांच्या सुनेचा भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, ऐन लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला प्रचंड मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे बडे नेते शिवराज चाकूरकर यांच्या सून अर्चना पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेसचे बडे नेते शिवराज ठाकूर यांच्या सून अर्चना पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश केला आहे. त्यामुळे काँग्रेससाठी हा मोठा झटका मानला जात आहे. काही महिन्यापूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. अशोक चव्हाण यांच्यानंतर आणखी काही काँग्रेसचे नेते भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची राजकीय चर्चा वर्तुळात होती. त्यात माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सून डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांचं नाव आघाडीवर होतं. काल डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर आज शनिवारी डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी भाजपामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश केला. मित्रांनो, मागील काही दिवसामध्येच अशोक चव्हाण आणि आता गृहमंत्र्यांच्या ज्या सुनबाई आहेत त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला, तर काँग्रेससाठी आणखीनही काही मोठे झटके बाकी आहेत का? याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.